नमस्कार, आज आपण इयत्ता पहिली मंथन प्रज्ञाशोध परीक्षा यामधील इंग्रजी विषयाचा घटक दोन वर्णाक्षरे योग्य पद्धतीने लिहिणे हा संपूर्ण घटक पाहणार आहोत. याच्यामध्ये बघा, मोठी लिपी व तिचे आकार योग्य प्रकारे लिहिण्याची पद्धत इथं दिलेली आहे आणि लहान लिपी लिहिण्याची योग्य पद्धत इथं दिलेली आहे. आता मी तर इथं तुम्हाला आवर्जून सजेस्ट करेन की जेव्हा तुम्ही मुलांना हे कॅपिटल लेटर आणि हे सर्व स्मॉल लेटर शिकवत असतात किंवा हे दोन्ही धडे सुरू करण्यापूर्वी, हे लेटर शिकवण्यापूर्वी देखील तुम्ही काय करायचं आहे, मुलांना शिकवताना मी इंग्रजी अक्षरगटांचे आतापर्यंत बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि त्याच्यात देखील स्ट्रोकनुसार कॅपिटल लेटर असू देत किंवा स्मॉल लेटर कसे काढायचे हे मी दाखवलेलं आहे. मग जेव्हा तुम्ही मुलांना लेटर शिकवत असता, जेव्हा सुरुवात करता, यापूर्वी शिकवलं असेल नसेल तर नव्याने सुरुवात करा की मुलांना स्ट्रोकनुसारच लेटर शिकवायला सांगा. स्ट्रोकनुसार लेटर शिकवले तरच मुलांना हा संपूर्ण घटकाच्या पैकीच्या पैकी मार्क मिळणार आहेत. मग एक प्रश्न विचारू देत किंवा दोन प्रश्न विचारू देत, मुलांना स्ट्रोकनुसार लेटर शिकवणं अतिशय गरजेचं आहे. इथं ह्या सर्व अक्षरांचे स्ट्रोक दिलेले आहेत. हे बघा, हा एचा पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक आणि हा तिसरा स्ट्रोक, बीचा पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा स्ट्रोक, स्ट्रोक सगळे दिलेले आहेत. स्ट्रोक सांगायला मी वेळ वाया घालवत नाही आणि तुम्हाला बघायचेच असतील तर माझ्या अक्षरगटांच्या व्हिडिओमध्ये स्ट्रोकनुसार याचं लेखन कसं करायचं मी दाखवलेलं आहे किंवा याचा एखादा शॉर्ट देखील मी अपलोड करेल. आता आपण याच्यावरचे प्रश्न पाहूयात. स्ट्रोकनुसार लेखन जमल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मुलांना हा क्रमही माहीत असणं आवश्यक आहे, कारण स्ट्रोकनुसार अक्षरांचं लेखन कसं करायचं आणि क्रमवार हे लेटर कसे आहेत याच्यावरतीच ह्या धड्यामध्ये सर्व प्रश्न आहेत. प्रश्न आता आपण थोडक्यात पाहूयात. खालीलपैकी कोणते अक्षर योग्य पद्धतीने लिहिले आहे? आता बी लेटर, इथं मुलांना माहीत पाहिजे की बी लेटर कसं लिहितात. पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक आणि हा तिसरा स्ट्रोक. मग बीचा पहिला स्ट्रोक बरोबर दिलाय का? नाही, तर हे खालून वर घेतले म्हणजे हे चुकीचं आहे. आता आरचं पाहूयात आपण. आरचा पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक आणि तिसरा स्ट्रोक. हे पहा, आर बरोबर <clears throat> योग्य पद्धतीनं लिहिलेलं आहे. मग हे मुलांना स्ट्रोक जर माहीत असतील तर मुलं पटकन उत्तर शोधणार आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी चुकीच्या पद्धतीने लिहिलेले अक्षर कोणते? आता एच हा पहिला स्ट्रोक आणि हा दुसरा स्ट्रोक बरोबर आहे. डीचा हा डीचा पहिला स्ट्रोक आणि हा दुसरा स्ट्रोक, डी देखील बरोबर आहे. आता वायचं बघूयात, हा पहिला स्ट्रोक आणि हा दुसरा स्ट्रोक, वाय लेटर देखील बरोबर आहे. एनचं बघा, खालून वर नाही, वरून खाली स्ट्रोक आहे यांचा आणि नंतर हा दुसरा स्ट्रोक आहे. आता वरून खाली, खालून वर कसं ओळखतं, हे बाणाची रेष जी आहे हे बघा इथं स्ट्रोकमध्ये दिलेली आहे प्रत्येक ठिकाणी, ही बाणांची रेष आहे ना, ह्याच्यावरून अक्षरांचा स्ट्रोक ओळखायचा आहे. जर बाण खाली असेल तर वरून खाली अक्षर काढलेलं आहे आणि बाण जर वर असेल, हे बघा इथं वरती बाण आहे, हे बघा इथं पण वरती बाण आहे, तर खालून वर त्या अक्षरांचा स्ट्रोक गेलेला आहे. हे बघा इथं बाण खाली आहे तर वरून खाली हे बघा असा स्ट्रोक घेतलाय. हा ॲरो इकडं आहे तर इकडून असा अक्षरांचा स्ट्रोक घेतलेला आहे. अशा पद्धतीने हे स्ट्रोक तुम्ही ओळखायचे आहेत. ह्या स्ट्रोकनुसार लेखनाचा सराव करायचा आहे आणि त्याच्यानंतरच पहिला आणि दुसरा चॅप्टर हा सोडवायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी वर्णानुक्रमे असलेली अक्षरे कोणती? आता वर्णानुक्रम मी सांगितलं तुम्हाला की मुलांना ही अक्षरं स्ट्रोकनुसार शिकवा आणि वर्णानुक्रमेनुसार म्हणजे ही से serial A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z he G serial आहे ही सिरियल मुलांना माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यावर देखील बरेचसे प्रश्न आहेत, बघूयात आता आपण. एन एम ओ, त्यानंतर J I H, D E F आणि सी डी बी. तर त्यांनी काय विचारले, खालीलपैकी वर्णानुक्रमे अक्षरे असलेली अक्षरे कोणती कोणती आहेत? मग थोडासा विचार करा तुम्ही. हे बघा, हा क्रम चुकीचा आहे. इथं अगोदर एम असतं नंतर एन असतं. इथे देखील I J H असं येतं. हां, इथे बघा बरं डी ई एफ हा बरोबर आहे. ही पण चुकीचं आहे की बी अगोदर असतं नंतर सी आणि नंतर डी, त्यामुळे बरोबर उत्तर आहे डी ई एफ. पुढचं बघूयात, रिकाम्या जागी योग्य अक्षर भरा. E F G H I J K. आता इथं कॅपिटल जी पण दिले आणि स्मॉल जी पण दिलेलं आहे, मग इथं कॅपिटल जी येणार का? नाही. स्मॉल लेटर दिले तर स्मॉलच जी आलं पाहिजे आणि कॅपिटल लेटर दिले असले तर कॅपिटल जी लिहिणं गरजेचं आहे. बघा इथं असं फसवे प्रश्न विचारतात, पण मुलांनी देखील काळजीपूर्वक लिहिलं तर याचे मार्क मिळून जातात. खालील अक्षरे वर्णानुक्रमे लावल्यास तिसरे अक्षर कोणते? हे बघा इथं वर्णानुक्रम आमच्या विद्यार्थिनीने लावलेला आहे आणि याच्यामधील मग तिसरे अक्षर कोणतं आहे तर एच आहे. खालील पर्यायापैकी कोणत्या पर्यायातील अक्षरांचा संच वर्णानुक्रमे नाही? इथं देखील तेच करायचं आहे, मुलांना सिरियल माहीत पाहिजे. एक सांगते, जर अशा पद्धतीचे जर प्रश्न आले ना, सरळ काय करायचं मुलांना हे असे बघा ह्या पद्धतीने कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरवरती लिहूनच ठेवायला सांगायचे, जेणेकरून त्यांचा असे प्रश्न सोडवायला सर्व वेळ वाचणार आहे. हे या पद्धतीनं कॅपिटल आणि स्मॉल लेटर जर मुलांनी लिहून ठेवले तर अशा वर्णानुक्रम कितीही विचारू देत किंवा काही विचारू देत मुलांचे प्रश्न चुकणार नाही. त्यावेळी जेव्हा सुरुवातीला एक दहा मिनटं वेळ शिल्लक असतो पेपर त्यांच्या हातात पडण्या अगोदर, तेव्हा मुलांना काही सांगायचं किंवा हा घटक सोडवताना देखील मनाने त्यांना एका कागदावरती कॅपिटल आणि स्मॉल लेटर लिहायला सांगायचे आणि त्याच्यानंतर असे प्रश्न सोडवायला घ्यायला सांगायचे, म्हणजे मुलांचे हे प्रश्न पटपट पटपट सोडवून होतात. इथं पण बघा रिकाम्या जागी कोणते अक्षर येतील, एम एन ओ इथं पी, क्यू आर एस इथं टी, पी आणि टी कुठे इथं आहे बघा. खालील अक्षरांचा योग्य वर्णानुक्रमे असलेला संच निवडा. आता इथं बघा अगोदर काय येईल बघा, S T U V W X आणि वाय. मग एस सुरुवातीला आलं पाहिजे, हे बघा इथं आहे, इथं पण एस आहे, इथं पण एस आहे, पण क्रम कसा आहे S T U V W X Y. मग हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर खालील अक्षरांचा योग्य वर्णानुक्रमे असलेला संच निवडा. इथं देखील तुम्ही कॅपिटल आणि स्मॉल लेटर जर लिहून ठेवले तर हा संपूर्ण असे ही सिरियल कॅपिटल आणि स्मॉल लेटर सिरियलनुसार जर लिहून ठेवली तुम्ही ना तर हा संपूर्ण घटक मुलं अगदी तुमच्या मदतीविना व्यवस्थित सोडवतील. अशा पद्धतीने ह्या संपूर्ण घटकाचा सराव घ्या. कुठे काही अडचण आली तर मला कमेंट करून सांगा, मी याच्यावरती तुम्हाला मार्ग सांगेन. भेटूयात पुढील घटकामध्ये. वोकॅबलरी हे सर्व शब्द वाचनाचा मी सराव घेईन आणि त्याच्यावरचे हे प्रश्न देखील मी समजावून सांगेन. तोपर्यंत कॅपिटल आणि स्मॉल लेटर स्ट्रोकनुसार कसे लिहायचे आणि हे दोन्ही घटक सोडवायचा सराव करा. भेटूयात पुढील व्हिडिओत.